जेवढे काही लोकांना पैसे घ्यायचे आहेत त्या सगळ्या लोकांना मी आव्हान केलं का तुम्हाला संरक्षण मी देतो, आपण सगळे माझ्याकडे या, आपण एकत्रपणे कायदेशीर पद्धतीने हा पैसा बाहेर घेऊन येऊ. आणि बऱ्यापैकी आज 47-48 लोकांनी त्यांचे जबाब दिले पोलीस स्टेशनला. आर्थिक गुन्हे शाखेने त्याची नोंद घेतलेली आहे, चौकशी चालू झालेली आहे आणि त्याच्यामध्ये आम्हाला खात्री आहे की हा पैसा शेतकऱ्यांना आणि सर्वसामान्य जनतेचा पैसा आहे. कारण त्यांनी सांगितलं होतं की गुगलच्या या ॲपमध्ये माझ्या खात्रीने मी खात्री देतो, एवढा पैसा दिला की एवढा पैसा तुम्हाला मिळेल. हे त्यांनी ऑलरेडी काही लोकांना LICचे पैसे मोडून त्यांना पैसे दिले, काही लोकांना घर बांधायचं होतं, घर न घेता का ते त्यांनी पैसे त्यांच्याकडे इन्व्हेस्ट केले. तर असे बरेच सर्वसामान्य लोक आहेत. त्यामुळे हा पैसा जो आहे तो सर्वसामान्य जनतेचा आहे. मी त्यांना त्यावेळेस सुद्धा म्हटलं होतं की या सगळ्या लोकांची लिस्ट मला द्या तालुक्याचा आमदार म्हणून, आणि मला तुम्हाला थोडे दिवस झाले तरी चालतील, त्याचे टप्पे पाडू, तुम्हाला वेळ देऊ, सवलत देऊ, जेणेकरून तुम्हाला मार्केटमध्ये काम करायला सोपं होईल आणि लोकांच्या चर्चा काही होऊ द्या, पण तुम्हाला थोडा अवधी दिला की तुम्ही सगळ्यांचे पैसे फुलफिल करा, असं मी त्यांना सांगितलं. पासपोर्ट हा माझ्याकडे आणून जमा करा हे पण मी सांगितलं. पण त्यांना कोण गुरु भेटलं मला माहीत नाही. शेवटी राजकारणामध्ये आमच्यासारख्या माणसाला खूप हितशत्रू असतात. त्यांना काहीतरी चांगलं वाईट त्यांनी सांगितलं आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी दोन चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी बाईट्स लोकांमध्ये सोडल्या. पण हरकत नाही, दूध का दूध और पाणी का पाणी होणार. शेवटी सत्य म्हणतात ना की परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं हो सकता. हे सगळं पुढे येईलच. कारण मी माझ्या आयुष्यामध्ये कधी कुणाची एक रुपयाची पावती न फाडणारा माणूस. शिवजयंती असू द्या, कुठलाही कार्यक्रम असू द्या, मी माझ्या आयुष्यात कधीच कुठल्या जनतेकडून एक रुपयाची पावती फाडली नाही. गेले 20 वर्ष मी काम करतो समाजामध्ये. पण कोणीतरी त्यांना राजकीय आकाशापुढे त्यांना दिशा त्यांची भरकटवली आणि त्यामुळे ती लोकं दिवसेंदिवस अडकत चाललेली आहे. ते कुठंच जाणार नाही, कुठे गेलं तर आपण त्यांना घेऊन येऊ, काळजी करू नका. पैसा आपल्याला जनतेला द्यायचाच आहे आणि आपण द्यायचा प्रयत्न करू.
तुमचे स्वतःचे वैयक्तिक किती पैसे आहेत?
नाही, माझे वैयक्तिक नाही आहे, पण माझ्या इथे ते सगळे प्रपोजल घेऊन आले होते. तेवढं काही हितचिंतक माझा मित्रपरिवार बसला होता, त्यांनी स्कीम समजून घेतल्यानंतर मला मध्यस्थी घेऊन ते पैसे गुंतवलेले आहेत. आणि एक एंट्री माझ्याकडे एकाने वाईट दिली, तो म्हणतो साहेब माझ्या वाईटचे पैसे त्यांना चालतील का विचारा, पण मी माझ्या नावाने तुमचे नावं देतो. म्हटलं ठीक आहे. तर एक एंट्री त्यांनी माझ्याकडे दिली आणि मी त्यांना फिरवली आणि दुसऱ्या दोन एंट्र्या ज्या आहेत त्या माझ्या माध्यमातून त्यांनी घेतलेल्या आहेत. हे तिन्ही पैसे माझं तर इलेक्शन तोंड होते, माझ्याकडे पैसा नव्हता, माझा विषयच वेगळा आहे. आता मला लोक सन्मानपूर्वक मध्यस्थी ठेवून ज्यावेळेस तीन पैसे ते तिघांचे पैसे अडकलेत, पण हरकत नाही, हा व्यवहाराचा भाग आहे. आज ना उद्या पैसे पुन्हा त्यांचे पुन्हा पाठीमागे जातील.
तुमची फसवणूक झाली असं म्हणता येईल. तुम्ही एवढे सुशिक्षित आहात, आमदार आहात, तरी या अशा स्कीमला बळी पडलात.
नाही, माझी स्वतःची फसवणूक नाही आली, पण मात्र माझ्या जनतेची फसवणूक झाली, म्हणजेच माझी फसवणूक झालेली आहे.
तुम्ही मध्यस्थी होतात हे तुम्ही स्वीकारलं.
हा, 3 प्रकरणामध्ये मध्यस्थी आलो आणि खरं तर त्याच्या वडिलांचं नाव हे आमच्या वडिलांशी जोडलं गेलं होतं आणि अशोक कुमार शहा हे मार्केटचं सगळ्यात भरभक्कम आणि चांगलं नाव होतं. हे मुलं अशी वागतील असं आम्हाला स्वप्नसुद्धा वाटलं नाही. त्यामुळे ठीक आहे. आणि बघा, जवळचाच माणूस विश्वासघात करतो, बाहेरचा माणूस करत नाही. आजपर्यंत इतिहास आहे. म्हणजे रावणाचा वध झाला तर त्या भावामुळं झाला. म्हणजे जिथं जिथं जेवढे जेवढ्या लढाई आपण पाहिल्या, हा गोरिला युद्ध जो आहे ना, गनिमी काव्यातला प्रकार, त्याच्यामध्ये जवळचाच माणूस किंवा घरभेदी ह्या अशा गोष्टी करू शकतो. म्हणून त्यांच्यावर जो जवळच्या नात्याने जो विश्वास जनतेचा पण आला, तर जनता फसणाऱ्यापैकी नाही आपली, पण ठीक आहे, झालेली गोष्ट आहे, खेदजनक आहे, वाईट आहे. आणि आजही माझं सांगणं आहे, ते काही काही लोक काय काय करतात, त्यांच्या पाठीमागं उभं राहून ते चहापेक्षा किटली गरम आहे. काही काही लोक उगाच आपला त्यांना सांगतात की आम्ही तुमच्यासाठी, म्हणजे ते एजंट आहेत खरं तर, काही दोन चार लोक त्यांच्याजवळ एजंट येऊन बसलेले आहेत, पण ते एजंटसुद्धा त्यांना फसवत आहेत. याच्यामुळे काय होतं, शहांचं नाव खराब झालेलं आहे, एजंटचं नाही आहे. आणि हे त्यांचे शेवटी जे आजूबाजूचे बोलटे आहेत, मला त्यांची चौकट माहिती आहे की त्यांची काय चौकट आहे प्रत्येकाची. त्यामुळे मी म्हणतात की शरद सोनवणे एक जबाबदार आमदार आहे, दमदार आहे, ताकदीचा आहे. आणि विषय म्हणजे जी गोष्ट अवघड आहे ती सोपं करणं हा माझा आजपर्यंत स्वभाव राहिलेला आहे. त्यामुळे आरोप प्रत्यारोप याला काय मी फार काही भेट कधी घातलेली नाही. त्यामुळे मी 100% जनतेच्या मागं उभा आहे, राहील. पहिले पैसे जनतेचे जाऊ द्या, मी ज्याच्या मध्यस्थी ते पैसे नंतर असले तरी चालतील, पण मला मात्र जनतेचा पैसा महत्त्वाचा वाटतो.